नमस्कार मंडळी, हे चिकूचं झाड आहे. याला खूप सारे चिकू लागलेले आहेत. हे बघा कसे चिकू आहेत, छोटे छोटे आता आहेत. 2-3 महिन्याने मोठे होणार आणि पिकणार. मग तुम्ही नवीन, हा माझा नवीन व्हिडिओ आहे. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. आता नंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. हे चिंचेचं झाड आहे. ह्याला बघा किती खूप साऱ्या चिंचा लागलेल्या आहेत. या चिंचांना तुळशीच्या विवाह असतो ना त्या टायमाला वापरल्या जातात.